Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महिलांबाबत गुन्हे करणारा गुन्हेगार अजय राजु गायकवाड हा एमपीडीए अन्वये स्थानबद्ध. सोलापूर शहरातील सलगरवस्ती पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार अजय राजु गायकवाड, वय त्रेचाळीस वर्ष, राहणार न्यू धोंडीबा वस्ती, रामवाडी, सोलापूर हा मागील काही वर्षापासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून बेकायदेशीर जमाव जमविणे, दुखापत करणे, दगडफेक करणे, खंडणी मागणे, जबरी चोरी, विनयभंग करणे, हयगयीने दुखापत करणे, लैंगिक अत्याचार, लैंगिक छळ आणि अनुसूचित जाती अनुसूचित जमातीवर अत्याचार करणे, प्रतिबंधक आदेशाचा भंग करणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदाराच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण सहा गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याचे या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाला आहे. अजय राजु गायकवाड याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलगर वस्ती उमाकांत शिंदे, पोलीस उपनिरीक्षक विशेंद्रसिंग बायस व एम पी डी ए पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police शिपाई अक्षय जाधव, पोलीस शिपाई विशाल नवले यांनी केली आहे.